नमस्कार, मी स्वाती कुंभार. माझ्या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत डिंकाचे लाडू, तेही सोप्या पद्धतीने. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी एक वाटी बारीक करून घेतलेले बदाम आहेत, एक वाटी खजूर बिया काढून घेतलेले आहेत, एक वाटी काजू, एक वाटी मनुके, अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे, अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी गूळ. हा एक सुका नारळ मी बारीक करून घेतलेला आहे. आता आपण मंद आचेवर सगळे ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा मी बदाम भाजून घेते, पण जास्त भाजून नाही घ्यायचे आहेत बदाम, फक्त गरम करून असे घ्यायचे आहेत. आता मी काढून घेते. याच्यानंतर आपण काजू भाजून घ्यायचे. आता आपण हे काजू आणि बदामची मिक्सरमध्ये जाडसर अशी पावडर करून घ्यायची. अशा प्रकारे मी काजू आणि बदामची मिक्सरवरती जाडसर अशी पावडर करून घेतलेली आहे. ते तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ सुद्धा आपण ह्या पावडरवरतीच काढून घ्यायचे. आता आपण हे खोबरं पण भाजून घ्यायचंय. मंद आचेवरच आपण भाजून घ्यायचंय खोबरं. खोबरं पण आपण ह्याच्यावरतीच काढून घ्यायचंय. आता आपण यामध्ये अर्धी वाटी तूप घालायचंय. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपण हा डिंक थोडा थोडा करून तळून घ्यायचा. डिंक आपण पूर्ण कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, डिंक असा कुरकुरीत झालेला आहे. आता आपण हा काढून घ्यायचा. आता डिंक आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. हा डिंक पण आता आपण बारीक करून घेतलेला आहे. तो आपण ह्या सगळे जिन्नस आहेत त्यांच्यावरतीच काढून घ्यायचा आहे.
याच तुपामध्ये आपण आता हा गूळ घालायचा आहे. गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण 2 चमचे पाणी घालायचं. हा गूळ आता विरघळलेला आहे. यामध्ये आपण एक खजूर घालायचे. खजूर आता आपण यामध्ये पूर्ण कुस्करून घ्यायचे. तर अशा तऱ्हेने आपण हे खजूर पूर्ण त्या गुळामध्ये कुस्करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण हे मनुके घालायचे. मनुके पण आपण यामध्ये एकजीव करून घ्यायचे. अशा तऱ्हेने आपले हे गूळ, खजूर आणि मनुके एकजीव झालेले आहेत. आपण गॅसची फ्लेम बारीकच ठेवायचे. आता आपण हे सगळे बारीक केलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे आता ह्यामध्ये घालून एकजीव करायचे. अशा तऱ्हेने हे मिश्रण आपले एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे ड्रायफ्रूटचं मिश्रण जे गरम गरम आहे तोपर्यंतच आपण लाडू वळून घ्यायचे. आता आपण याचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. अशा तऱ्हेने आपले हे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. एकदा नक्की ट्राय करा.